माणूस आला, म्हणला आपल्याकडे मुलगी आहे. मी म्हणलं मी काय ह्या लफड्यात पडत नाही, मी सगळ्या बुवांपेक्षा वेगळा माणूस, मी मोबाईल वापरत नाही, माझा आणि जगाचा काही संबंध नाही. कीर्तन, गाडी, झोपणे आणि वाचणे, हा, हे आपलं कोण मेलं याचा तपास नाही, कोण आलं तपास नाही. आप मी मोबाईल वापरत नाही, मला व्हॉट्सअप नाही, मला आपली परिस्थिती नाही, मला स्टेटस नाही, इंस्टाग्राम नाही, काय नाही, कोणाच्या एक नाही दोन. उलटे माझ्या क्लिपांवर लोक कोट्याधीश झाले आणि माझा गेम केला. हा, पण माय मी मोबाईल बिबाईल वापरत नाही. ते आलं माझ्याकडे, म्हणलं आपल्याकडे नवरदेव आहे, नवरी हो. मी म्हणलं आमच्याकडे पोरगा आहे बाबा वाजवणारा, तू नाही बरं का. हां, मग ते जमलं लग्न. मी याला लफड्यात पडत नाही, पण पाहिलं चाला वारकरी आहे. अहो दोनच दिवस झाले लग्न जमून आणि ते पुरीचं आहे बाप आले ना माझ्याकडं, नाही म्हणून सांगा. अहो मी म्हणलं झालं काय? नाही म्हणून सांगा. अरे पण झालं काय? तुम्हाला काही अक्कल? मला. अरे मी म्हणलं मला महाराष्ट्रात अजून कोणी म्हणलं नाही इंद्रिकरला अक्कल नाही, काही भेजा बिजा वापरा मला म्हणले ती पोरीची आई. मी म्हणलं झालं काय? अहो तुम्ही तो नवरदेव दाखवला, तो माळकरी आहे. मी म्हणलं माळकरी आहे मग काय? अहो महाराज काही अक्कल पाहिजे. माळकरीला जर मी पोरगी दिली आणि मी जर भेटायला पोरीला गेले, आमची ठेप होईन का? मी भिकाऱ्याला देईन, बाकीचं तुम्ही म्हणा. काय वाईट दिवस आलेत लोकांचे, काय वाईट दिवस आले, फार कामातून गेले लोक रे. फार. आता ही बसलीत नाही एवढी, ही फक्त नगद नारायणाची आणि गावकऱ्यांची कृपा आहे. कसे बी दोन तास कीर्तन ऐकत्यात, नाही तर बधीर झाली लोक, बधीर. एकटेच बोला त्यात, मोठं एकटेच बोला त्यात काही लोक. तुम्ही गार्डनमध्ये जाऊन पहा पाच वाजता, लई येडे लोक, एकटेच बोला त्यात, काही एकटेच हसत्यात, काही कुठे बसले का काडकीनं माती उकरीत्यात. काय तर आहे. मला एक सांगा महाराज, थोड्या आयुष्यात चांगलं जगायला काय हरकत आहे? काय संग न्यायचंय का? आता हे तुम्ही मी एवढं कमवलंय, हिचा उपभोग कधी घेणार आहे तुम्ही? मेल्या मग आता काय घेणार आहे? पन्नासशे तर झालोय, ऐ पन्नासशे झालोय, शुगर बीपी एक झटका येऊन गेलाय, स्प्रिंग घालेल आहेच, मुळ्याचा ठणका चालूच आहे, मूत खाडा वळवळ करतोच आहे, झोपायला गोळ्यांचा डबाचे, फालतू व्हायची गोळी, उताना व्हायची गोळी, तोंड वास व्हायची गोळी, काही ना बाथरूमला जाताना गोळी, इकडं खाल्लं तर तिकडं होतं इकडं. बरं काही ना काय खावायचं भान नाही. बावीस रोट्या आणल्या, बावीस रोट्या, घरी गेलं अख्ख्या रात फॅन लावला तरी वास जाईना घरात. काय खात? उन्हातून आलं मठ्ठा प्यालं. बरं मठ्ठा मापात प्यावा ना, बावीस ग्लास मठ्ठा प्याला, फुल नळ्या फुगल्या त्या. आणि ते घरी गेलं आणि ते बाथरूम मधून बाहेरच येईल. उभं राहिलं का कडकड कडकड, बसलं का खळखळ खळखळ, उभं राहिलं गळगळ गळगळ गळ, खाली बसलं खळ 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 खळ. आणि ते आणि त्याची बायकूनच ती दारात चहा घेऊन आतमध्ये चहा आणू का, आतमध्ये चहा आणू, ती म्हणली आग लाव त्याचा. काय लोक आहे, काय खायचं काय काही सारखं त्या मोबाईलवर, काही तर कानात वायरी घालतात, इथं मोबाईल देतात. आणि त्या बोलायच्या पद्धती तर इतक्या नालायक आणल्यात. हॅलो हॅलो हॅलो, अरे तू बोलत नाही, मागं आग व्हायला लागली, बंद कर. Hello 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 hello. आता इकडं लाव काय मा अरे थोडं जगा रे. हो मी तू तुझं माझं काम क्रोध लोभ इथं होतो आपण. तुम्ही काय काळजी करायची नाही. काम अपुरा राहिला आणि क्रोध ए काय करू राहिलं, हळूच दिसून गेम करून खालून. ए आता करंट लागेल बरं का ऐकणाऱ्यांना. काम तयार झाला का क्रोध, क्रोध झाला का लोभ, आणि लोभ जर तयार झाला लगेच मत मत, आणि मत तयार झाला का त्याला काहीच कळत नाही मत्सर, आणि मत्सर तयार झाला का मीच फक्त शान आहे अहंकार. राक्षस भुवन परिसरातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि पुढाऱ्यांना सांगतो, शिवाजी बाबा आहेत, थोडं बोलण्याचा माझा राग येईल तुम्हाला, पण तरुण पोरांना सांगतो, पोरांनो थोडं सावध जगा. पोरांना पटतंय का पहा, पोरांना भाई केस कमी आहेत माझ्या अंगाशी, एवढी गावं पाहिली मी, पण तुमच्या पाया पडतो पोरांनो, ह्या दंगली बिंगलीत तुम्ही पडू नका. तुमचं याच्यावर काय मत आहे मला सांगा. पोरांनो लोकांच्या पेनात कॅमेरे आहेत, आणि काम इतकं कडक झालंय, तुम्ही जर कॅमेऱ्यामध्ये जरी दिसले तर दहा वर्ष शिक्षा आहे पोरांना. आज एकुलता एक बापाचं पोरगं जर दहा वर्ष आत गेलं तर ते घर संपलं. इंदुरीकरच्या लोकांना राग येतोय, पण त्याला पर्याय नाही. आज लोकांच्या पेनात कॅमेरा आहे. महाराज आम्हाला नुसते बाहेरच्या राज्यात जायचं कीर्तनाला तर आठ महिने कागदपत्र करायला गेली महाराज. मायाभोवती लफडे येत नाही, खरं बोलायचे लय लफडे मायाभोवती. रोज नवय उठलो का सुरू, कुठून तरी चटीतून मोबाईल काढायचा, भावना दुखावल्या, बाईला बोलले आणि गाड्याला बोलले आणि पोरांना बोलले. हे चालत नाही पोरानो, तुमच्या पाया पडतो. आत्तापर्यंत फक्त गरिबाचेच आत गेलेत, श्रीमंताचे श्रीमंताचे गेले नाहीत, गेले नाही जाणार नाही. पण त्याच्या पुढचं वाक्य ऐकलं तुमचं डोकं बंद होईल पोरांनो. मी स्वतः B S C B Ed माणूस आहे, माझ्या अवतारावर नका जाऊ पोरांनो. आज कोणतंच काम पोलीस व्हेरिफिकेशन दाखल्याशिवाय होत नाही. उद्या जर तुम्हाला भविष्य बनवायचं असेल तर मराल ना, तुमचं काय मत आहे? आणि आता दोन महिन्यापासून तर कडक झालंय, जो आत गेला त्याच्याकडून बाहेर जळालेलं भरून घ्यायचंय. हा? हे कुठाने सांगितलं कोणी तुम्हाला? महाराज शेतकऱ्याच्या पोराला हे कळकळीनं का सांगतो माहिती का? पोरांनो, कपाशीवर तुरीवर संसार नाही होणार, नाही होणार महाराज. कपाश शेतकऱ्याच्या पोराला पोटासाठी काहीतरी हालचालच केली पाहिजे. तुमचं काय मत? तुरीवर आणि कपाशीवर, शेळ्यांवर आणि बकरांवर संसार होणार नाही. एक महिना जाऊ द्या फक्त, शेतकऱ्यावर लगेच दोन संकट आहेत. जून महिना आला, ऍडमिशन, शाळा, दप्तर, फी, शेती, बी बियाणं, ट्रॅक्टर, डिझेल, बैल, कुठून जगेल शेतकरी? मी स्वतः शेतकरी आहे चांगला. मी दीड वर्ष लॉकडाऊन मध्ये शेती करून पाहिली, काही खरं नाही. हेच खरं आहे. पुरा काळा पडलो होतो ढेकळात, पुरा अगोदरच काळा,
पुन्हा काळा.
पण रुपड्या नाही मला. पोरांना तो माझ्या बोलण्याचा राग आला का? तुम्हाला रस्ताचं दुकान टाकावं लागेल, गारीगार विकावं लागेल, पंक्चर काढावं लागेल, सायकल पंक्चर काढावं लागेल, पण पोटाचा प्रश्न तुम्हाला सोडवावाच लागेल.